नमस्कार मित्रांनो, तर आज काहीतरी वेगळं आहे. सो नक्की बघा आणि सांगा की तुम्हाला आमचा व्हिडिओ किंवा आमची टीम कंटिन्यू पाहायला आवडेल की नाही.
वाडीला बीबी वाडीला.
बहुत ही बढ़िया, बहुत ही अद्भुत.
काय बोलले?
आज आपण या ठिकाणी आलो तर आपण व्हिडिओ काढले पाहिजे.
अशीच मला भेटलीये येड्यापाड्यांची.
कट करा हे असं, पण आमचं काही कामाला नाही. उगाच मुलगी मिळत नाही म्हणून आणून ठेवलं आम्ही.
जा आंघोळ करून ये, पळ. तर गाणी ऐकत असाल, याच्यावर अंदाज लावला असेल आम्ही आज कुठं आहे. पण मी हे पोस्ट करू शकत नाही, लय मोठा गोंधळ घालून ठेवलाय. असू द्या. तर नमस्कार, तर आज मी आहे पुण्यामध्ये. तर अं, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही म्हणत होता की पुण्यात कधी येणार आहे, तर फायनली पुण्यात आहे मी. आणि इकडे धनकवडीमध्ये आहे विशेष म्हणजे. तर इकडे आहे आपले, आपले म्हणण्यापेक्षा गाजलेले
D O P.
किडे. तर इकडे फोटोग्राफी चालली आहे, अं, पलीकडे मॉडेल आहे आणि इकडे आहेत.
बहुत ही बढ़िया, बहुत ही अद्भुत.
हे काय बोलतो सांगा आधी.
देव्य देव्य सज्जो अमिताभ बच्चन, के बी सी, कौन बनेगा भिकारी.
कोण बनेगा करोडपती भिकारी.
फोटो फोटो शूट चालू आहे.
तर इकडं फोटोशूट चाललंय. काय हे दाखवून काय होणार हे? काहीच नाही होणार, काहीच नाही.
तुझं मनगटका दाखवतोय, मनगटका दाखवतोय तू.
बघ ना.
मी ते असं सुचलंय दाखवतोय ते मी.
ते गावातले बिल्डर नसतात का, एक दिवस पाहायचे मला वाढले का रे, वाढले का रे, अख्खा दिवस आता वाढले.
काल माझ्या नाकात काल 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 माझ्या नाकाचं विसर्जन झालं.
विसर्जन झालं काल, याचं नाक फोडले. आमच्या ग्रुपमध्ये आहेत अं, राणा म्हणून, तर त्यांनी यांचं नाक फोडण्यात आलेलं आहे.
त्यांचं तोंड दाखवा, त्यांचं मुख
नाक फोड, ज्यांनी नाक फोडलं त्यांनी तोंड दाखवा.
मुखपृष्ठ दाखवा तुमचं.
अं, तर अशा पद्धतीने माझ्या व्हिडिओला येणार आहे कॉपीराईट, कारण की माग मस्त गाणं वाजत आहे.
का आ- त्याचा काही संबंध नाही. आम्ही काय आम्ही टाकले का? असं अजिबात करू नका. आम्ही सोडून दिला युट्यूब म्हणून.
हा, तर कॉपीराईट टाकू नका, आणि जर टाकलं तर सगळा व्हॉइस मला घालवून टाकावं लागेल. तर जे कुणी आपले पुण्यामध्ये आहेत तर त्यांनी नक्की भेटायला या. याच
आणि नाही आलं तरी काही फरक पडत नाही, कारण असं आम्हाला गडू मी कुणी विचारत नाही.
तुम्हाला नाही विचारत, मला विचारतात.
ए, मला पण विचारतात आधी मध्ये
इज्जती नाही,
हा येस,
आधी मध्ये विचारतात.
इज्जती नाही.
आधी मध्ये विचारतात ना.
हा
तर हे करत आहेत अं, रेड्याचा प्र- प्रचार. हे करत आहेत
नेता
मी कल्याण
गाढ
चांग- चांगला
पार्टीचा नेता आणि
गाढवाचा.
आणि आणि मला पहिलं नावच नाही माहित, मी असं करतो I, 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 आणि नंतर मी बोलतो.
आमचं चिन्ह आहे गाढव. मला नाक फोडलं मी अक्षरशः पूर्ण स्किट रडून अं, केलंय, कॉमेडी स्किट रडून केलंय. याच्यापेक्षा कलाकार ठीक आहे.
ठीक आहे, हा, चला चला.
पुढचं घेऊया आपण आपण पुढचं घेऊ.
संपलं संप- संपलं ना?
हा
तर इथंच आपली समाप्ती झालेली आहे आणि यांनी शेवटचे दोन शब्द बोलून अख्ख्या वाक्यांचा शो घालवून टाकलाय. तर चला आता इथंच एंड करते मी. बाय.
मध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होते ना तुमच्या साहेबांवर.
हे बघा, आमच्या साहेबाला असं नाव ठेवू नका. तुमच्या साहेबांनी जलपर्णी काढतो म्हणून पंचायतीतून टेंडर घेतलं होतं.
मग गेली ती जलपर्णी, नदी एकदम क्लीन झाली.
शंभरला टाकला आणि बिल काढलं.
हा
भ्रष्टाचारी रेडा.
ए, माझ्या साहेबांना बोलायचं काम नाही, सांगून ठेवतोय.
एंट्री आली, एंट्री आली, एंट्री आली, एंट्री आली,
तू पण माझ्या साहेबाला बोलायचं काम नाही. एका बुक्कट टेंगुळ काढीन
हा
एंट्री घ्या, एंट्री घ्या, घ्या,
रेडा कुठचा.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
घ्या, घ्या, गेली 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 गेली.
अ, तुम्ही तुम्ही भांडताय ना?
हा हा हा.
अ, अ, तुमचा तुमचा इंटरव्ह्यू घेते मी.
माझा इंटरव्ह्यू?
हा हा.
बोला ना, बोला ना, बोला.
तर.